आता येतोय का आवाज व्यवस्थित? हॅलो, काय झाले? हा थोडा नेटचा इश्यू होत होता, काहीतरी वायर लूज झाला होता.
Bye bye.
तर त्यासाठी बघितलं मी ते आणि वापस चालू केलं. आता बघूया किती वेळ, थोडा काहीतरी कनेक्शनचा काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय मला पण. तर बघूया आता किती वेळ चालतोय ते.
ठीक आहे, आता लाईव्ह आहे.
हा. ताई जेवली का? हो ताई साहेब जेवल्या.
हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण? कोण आहेत ते?
येस.
यश दादा.
येस दादा.
यश दादा, मगाशी का गायब झालात तुम्ही? मला काय कळलं नाही. सुप्रिया ताई पण काय बोललात का तुम्हाला? तुम्ही का सुप्रिया ताई सोबत बोलला नाहीत यश दादा? मला असं निम अर्ध अर्धुरं सांगू नका बरं.
हा मग त्याला काय होतं? अनिल भालेराव. हा, काय म्हणतात? काय नाही, अनिल भालेराव काय म्हणणार आहेत? मित्र आहे माझा खास. मस्त आहे त्यांचा व्हिडिओ. हो, मस्त आहे त्यांचा व्हिडिओ. अनिल भालेराव हे आता लाईव्ह होतो तो.
अच्छा, ते आले तर त्यांचं
ते यश ओळखतायत त्यांना त्यांना.
हा,
हम्म. सुप्रिया ताईचं माझं काय नाही.
मग तुम्ही बोलला का नाहीत? त्या किती वेळ बोलत होत्या? त्या पण गेल्या लाईव्ह यश दादा. बोलायचं ना.
प्रशांतच माझं झालं.
हं?
कोण प्रशांत दादा आपले मिसाळ? नाही, मी पाहिलं नाही.
सॉरी प्रशांत दादा, प्रशांत मिसाळ का? प्रशांत मिसाळ आपल्या लाईव्ह वरती येतात त्यांच्या बरोबर.
ते काहीच बोलत नाहीत पण कधीच.
कोण?
प्रशांत दादा. ते उलट मिटवतात सगळ्यांचं.
हा. हा.
काय म्हणतात?
सॉरी, नाही नाही. ओके, काय काय प्रॉब्लेम आहे काय समजलं नाही मला पण. मी तर नव्हतो लाईव्हला, ज्योतिताई पण होत्या, थोड्या वेळच होत्या, पण त्यांनी लगेच हे केलं.
डीपी चेंज केला का त्यांनी?
हा.
मोबाईल कुठे आहे त्यांचा?
काय झालं? काय काय प्रॉब्लेम झाला का?
काय?
Welcome आहे काजल ताई, तुमचं स्वागत आहे लाईव्ह वरती. झालं का जेवण तुमचं?
का जेवण झालं का?
नाही नाही, प्रवीण थोरात, प्रवीण थोरात.
हो, पण त्यांच्याशी काय झालं एवढं?
प्रवीण नाव आहे. Okay okay. मगाशीच होते ना ते. वापस विचार. हा, झालं जेवण? झालं का जेवण दादा वहिनी? काजल ताई बोलतायत.
हो, जेवण झालं का? तू जेवली का?
येस दादा काय बोलतायत? नाही जाऊ द्या, सोडा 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 दादा. हो बरोबर आहे येस दादा, काय सोडून द्यायचं आपलं, काय हे करायचं. काय?
आणि मग तुम्ही काय सुप्रिया ताई सोबत का नाही बोललात? सुप्रिया ताई मग बोलत होत्या. यश दादा.
काजल ताई काय बोलतायत? हो आत्ताच झालं. ओके काजल ताई, खूप खूप धन्यवाद. हॅलो सर, काजल ताई सरांना हॅलो हॅलो.
हो.
तुमच्या लाईव्हला ते येतात. अच्छा ठीक आहे, बघूया आपण कोण येत आहे, मला पण सांगा. आनंद दादा, हो झालं जेवण आमचं. ओके, विचारायच्या अगोदरच. Thank you thank you, welcome आहे तुमचं लाईव्हला.
हो, आमचं सुद्धा जेवण झालेलं आहे दादा.
नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
नक्की सबस्क्राईब करा.
नक्की सबस्क्राईब करा.
कमेंट करा तुम्हाला पण.
व्हिडिओला कमेंट करा नक्की. तुम्हाला पण आम्ही रिटर्न सब करू. तुमच्या पण व्हिडिओ पाहून द्या आम्हाला. येस दादा, काय सुप्रियाताई नाराज झाल्या का? येस दादा, सुप्रियाताई खूप नाराज झाल्या आणि लगेच निघून गेल्या लाईव्ह वरून.
माहित नाही नाराज झाल्या का नाही, पण त्यांनी कमेंट नाही केली त्याच्यामुळे आम्हाला माहितीच नाही झालं नाराज झालं का नाही.
बाय बाय केलं आणि लगेच निघून गेल्या.
हो, ह्यांना कळालं असेल त्या नाराज झाल्यात, मला नाही कळालं यश दादा अजिबात, खरंच सांगते.
मी नाही पाहिला त्यांच्या कमेंट. ओके, त्यांनी केल्या होत्या कमेंट एक दोन. त्यांनी गवळी साहेबांना विचारलं, तुम्हाला विचारलं.
तुम्हाला बोलल्या त्या की यश दादा बोलणार नाहीत का तुम्ही माझ्याशी, असं बोलल्या आणि त्यानंतर बाई टाकलं आणि गेल्या.
यश दादा काय बोलतात? हॅलो काजल, हॅलो. त्यांना बोलू नका कोणी काही. आम्ही नाही बोलत त्यांना, आम्ही कशाला बोलू त्यांना?
कुणाला?
सुप्रिया ताईंना.
हे.
ओके ओके, काजल ताई बोलतात सर काय प्रॉब्लेम झाला आहे का? नाही काजू, ओके, काय प्रॉब्लेम नाहीये काजल ताई, काय इश्यू नाहीये, सगळं व्यवस्थित आहे. बोला आनंद दादा, काळे साहेब बोला.
सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. ते बोलायचं मोका देत नाहीत मला, नाहीतर मला भरपूर बोलायचं असतं.
सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. आता तुम्ही बोलत जा. तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आनंद काळे साहेब.
मला सुद्धा सपोर्ट करा.
शब्द तयार करा.
तो दुकान
दुकान.
दुकान. काय नाव आहे? दुकान.
ओपन का होत नाही?
नाही झालं काय?
ओपन करायची.
माझा मोबाईल तसंच होतोय का? आता नको.
मला सपोर्ट करा काजलजी. काजल ताईने ऑलरेडी सपोर्ट केलेला आहे. यश भाऊ, काजल ताई पण सर तुमचं जेवण झालं का? आनंद दादा ओके, तुम्हाला बी राम राम आमचा. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वर.
नक्की सबस्क्राईब कमेंट करा व्हिडिओला. तुम्हाला सुद्धा सबस्क्राईब करून घेऊ. तुमचे व्हिडिओ आहेत का दादा?
यश दादा बोलतात हो तुझं झालं काजल ताई. सर तुम्हाला फुल सपोर्ट आहे. ओके, यश काय बोलतायत? हो का यश दादा, तुम्हाला फुल सपोर्ट आहे काजल ताईचा. काजल ताई हसतायत. 9 झाले.
वा,
कॉंग्रॅच्युलेशन, 9 झाले.
खूप छान.
काय वाढतायत आता. ओके ओके, वाढून द्या असेच पटापट.
खूप छान.
आनंद साहेब नाही ताई.
काय नाही, व्हिडिओ नाहीत का दादा? नक्की मला सबस्क्राईब करून घ्या तुम्ही दादा.
Welcome आहे तुमचं, स्वागत आहे. तुमचे व्हिडिओ नाही आहेत का?
दादा, तुमच्या व्हिडिओ नाहीत का?
आपला चॅनल रॅप करून घ्या.
सपोर्ट करा.
सपोर्ट करा चॅनलला.
नक्की.
नाही व्हिडिओ. ओके आनंद दादा, काय हरकत नाहीये.
अच्छा.
तुमचा असाच सपोर्ट राहून द्या, असाच आशीर्वाद राहून द्या आमच्या पाठी. यश दादा काय बोलताय? सुप्रिया ताई सॉरी, मला आवाज आला नाही, लाईव्ह नेट प्रॉब्लेम होता. यश भाऊ, पण मी काय बोलतो, मेसेज पण नव्हतं दिसत आपल्याला. कसे दिसत होते?
आम्हाला दिसत होते यश दादा.
आम्हाला तर दिसत होते यश भाऊ. असल्या सीसीवर तर या प्लीज. मला वाटत आता सीसीवर असतील त्या.
असू बी शकतात काही नाही.
असू पण शकतात, नसू पण शकतात.
पण यश दादा, सॉरी म्हणायची सवय लागली काय तुम्हाला? मला हेच कळत नाही.
सर आजकाल तुम्ही जास्तच हसतायत काय? गडबड आहे, गडबड आहे, जास्तच हसतात काय?
यश दादा, का हसताय आजकाल जास्तच?
मी थोडा बॅक गेलतो.
हं?
मी थोडा काय, थोडा बॅक गेलतो. हो नक्की.
काय काय हो नक्की? काय समजत नाहीये.
दया वा तो थोडो दरवाजा फील्ड.
ते दादा कोण होते मम्मी?
आनंद दादा, आनंद दादा आहेत का तुम्ही? नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सपोर्ट करा आपल्या चॅनलला.
कमेंट करा दादा नक्की.
मराठी माणूस लाईव्ह वर दिसला की खूप आनंद होतो. हो बरोबर आहे. मराठी माणूस लाईव्ह वरती दिसला की आम्हाला सुद्धा आनंद होतो.
धन्यवाद दादा.
आपले सगळे भाऊबंदच आहेत, युट्यूब फॅमिलीच आहे आपली पण.
खरंच स्वागत आहे तुमचं दादा लाईव्ह मध्ये. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून सुद्धा. कुठून आहात दादा तुम्ही?
आनंद दादा तुम्ही कुठून बोलताय, कुठून आहात तुम्ही सध्या? यश भाऊ काय बोलतायत? त्या हसण्यात रडू असत.
एवढे हसण्यात रडू कुठं शोधायचं यश दादा, काही पण.
काळे दादा राम राम. यश दादा काळे दादांना राम राम करतायत. आपलं गाव कोणतं? काळे साहेब आमचं गाव जामखेड आहे. तुमचं कोणतं आहे गाव? तुम्ही कुठून बोलताय?
गवळी दादा.
250चा स्क्वेअर किती आहे?
250.
सगळ्यांच्या लाईव्ह वर जातात, किती का वेळ थांबतात आणि मला लगेच गुड नाईट करतात. हे काय गवळी दादा?
काढ ना स्क्वेअर.
एक जमाना झाला.
गवळी दादा,
हिंगोलीचे आहेत, हिंगोलीचे. गुड नाईट गवळी दादा, बोला.
गवळी दादा, तेच बोलते मी, सगळ्यांच्या लाईव्ह वर जाऊन इतक्या वेळ गप्पा मारीत बसतात आणि मला गुड नाईट करतात लगेच.
काजल, येस दादा बोलतायत, काजल ताई तू लहान आहे, तुला नाही काय कळणार. ओके गवळी दादा, थांबा, जाऊ नका एवढा लवकर. आनंद दादा बोलतायत हिंगोलीचे. ओके, हिंगोलीचे आहेत का? ओके, मोस्ट welcome आहे तुमचं काळे साहेब, खूप खूप धन्यवाद.
स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
येस दादा, हो गॉड, अरे हो, गुड नाईट लगेच. हो, गुड नाईट. येस दादा आपल्याला बोलतायत काय?
कोणाला?
काजल ताई काय बोलतायत? मग तुम्ही सांगा सर, काय काय आहेत ते, काय आहे ते सांगा सर. हो MD साहेब, welcome, तुमचं स्वागत आहे लाईव्ह वरती. जय भीम साहेब, जय भीम तुम्हाला पण, क्रांतिकारी जय भीम. थांबा थोडं, गवळी साहेबांना बोलतायत थांबा थोडं.
कोण बोलतोय?
Yes sir.
मी किती वेळ बोलते तर गवळी दादा थांबलेत ना? गवळी दादा कमेंट करा. असं होऊ शकत नाही हा गवळी दादा, मी आता सांगते.
MD साहेब काय बोलतायत? लाईक डन, ओके, धन्यवाद.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे.
काय ते काजल? यश दादा विचारता काय ते काजल, बघा काय आहे ते. काजल काय बोलतायत? मी लहान आहे म्हणून सर. ओके. आनंद दादा काय बोलतायत? जामखेडला खूप मोठी यात्रा भरते. हो, जामखेडला मोठी यात्रा भरते मार्च एंडिंगला, मार्च एंडिंग किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात भरते. साखर चौताड्याला आमची यात्रा भरते तिथे. यश दादा काय बोलताय? सुप्रियाताई प्लीज या. सुप्रियाताई नाही येत सीसीवर. यश दादा
लाल झाले,
कम here सुप्रियाताई. <laughs> सुप्रियाताई सॉरी, या पटकन.
गुलाबी झाले
यश दादा रागवलेत. काजलताई इकडून स्माइल करतायत, क्या बात आहे.
रागव. यश दादा रागवले नाहीत, दुःखी आहेत ते.
यश दादा दुखी आहेत आणि काजलताई हसतायत.
यश दादा तुम्हाला सॉरी म्हणायची लई सवय लागली बरं, असं मला वाटतंय दुपारपासून.
यश दादा काजू.
काय झालं?
हे पण ओपन होत नाही.
नाही, तेच राहणार आहे, राहू दे. ते मोबाईल तसंच जरा.
यश दादा काय बोलतायत? करणार काय करणार? ओके. काजल ताई हसतायत. आनंद दादा काय बोलतायत? आम्ही यात्रेचे व्हिडिओ पाहत असतो. ओके, यात्रेचे व्हिडिओ पाहतात का तुम्ही? Okay ओके.
अच्छा.
यश दादा बोलतात मी असंच आहे.
छान आहात, काही प्रॉब्लेम नाही. यश दादा, असंच असलं पाहिजे. सॉरी म्हणण्याने काय कोणी लहान होत नाही.
यश दादा काय बोलतायत? काय कुणाची चूक असो पण मी माघार घेतो. चांगली गोष्ट आहे यश भाऊ, चांगली गोष्ट आहे ती.
हो, असंच पाहिजे खरंच.
नाते टिकवणारा. ओके. आनंद दादा, मी आता लाईक करतो. ओके, धन्यवाद आनंद दादा.
ओके, धन्यवाद.
लाईक केल्याबरोबर सबस्क्राईब पण करा तुम्ही नक्की.
सबस्क्राईब सुद्धा करा दादा.
यश यश भाऊ काय बोलतात? मला माणसं जोडायला आवडतात. बरोबर आहे, तोडायला नाही.
खूप छान. खूप छान, मस्त.
आदित्य दादा welcome, तुमचं स्वागत आहे. दादा ताई, दादा ताईकडे कॅमेरा करा.
का बरं आदित्यला?
काजल ताई, हो सर बरोबर आहे.
बरोबर आहे.
यश भाऊ काय बोलतात? त्यामुळे मी सर्वात आधी सॉरी सॉरी म्हणतो.
खूप छान. आणि एकदा बाकी आहे.
बस झालं.
आणखी काय चाललंय सगळ्यांचं?
झालं का जेवण सगळ्यांचं आणखी एकदा?
आदित्य आदित्य दादा, तुमचं जेवण झालं का?
काजल तुला नाही बोलणार, सॉरी. <laughs>
<laughs>
काजल ताई, हो सर बरोबर आहे.
कुठं बोलली काजल सर?
ते वरती गेलं. आदित्य दादा काय बोलतायत? ताई
हम्म.
बोला की तुम्ही लाईव्ह मध्ये बोला ताई.
हो दादा, तुमचे मोकत देत नाहीत मला बोलायचं, काय करणार मी?
बोला, आता मी शांत बसतो. गवळी साहेब काय बोलतायत?
जेवणी का बसले.
झोप आली म्हणून चालू आहे. चालू आहे नाही, चालू आहे.
हो गवळी दादा, अशी कशी झोप आली? दिवसभर झोपता येत नाही का तुम्हाला?
नाही.
शरीरासाठी सारखं.
काय नेटचा इश्यू होतो काहीच समजत नाहीये. काय नेटचा इश्यू होतो काहीच समजत नाहीये.
काय
बोला, येतोय आवाज? यश दादा, काय नेट
तुझ्या काय प्रॉब्लेम आहे?
काय करावं काहीच कळत नाही.
लय त्रास होतोय असं म्हटलं तुम्ही.
थांब, तिथं बघतो बरं. नाही, ठेवून दे रिमोट, ठेव, चल, ठेवून दे रिमोट. काजल ताई काय खा? आदित्य दादा आता नाही. बोला, येतोय आवाज? येतोय का? आज पास्ता सर. ओके, काय प्रॉब्लेम नाही आहे. ज्योती, ए ज्योती, ये इकडं.
बसा बसा पप्पा, आयुष्य.
नाही, राहून दे, नंतर बंद कर. बंद कर लाईट.
कंबर दुखते माझे. मला कधी तर बोलत तुम्ही झोपला होतात ना. माझ्या कशी काय काम आहे?
तुला विचारतात ना सगळे.
तुम्हाला पण माझ्याशिवाय करमत नाही वाटतं.
होते का पप्पा आता?
मग कसं कर मग?
मग
ते हे कर, लाईट बंद करते आणि झोपून घ्या.
होते का?
हा, होत आहे. बंद बंद करते मी.
लय म्हातारपणात काय काय सुचायला लागलंय तुम्हाला पण.
येतोय का आवाज आता सगळ्यांना? येतोय का सगळ्यांना? फ्रीज मध्ये, फ्रीजर मध्ये.
मध्ये.
ये जरा बोलताय शेजारी बसता. आता येतोय सगळ्यांना आवाज? येतोय का सगळ्यांना? कमेंट करा पटापट.
हो.
आपला लाईव्ह आज लय अडकत आहे, काय भानगड आहे काय समजत नाही. आज कोणाचे नजर लागले का काय काय माहिती लाईव्हला.
ते.
जा जा, चला.
आवाज चालू करायला गेला की.
किती बोलणं झालं? कशा आहे?
दादा, नेटवर्क खराब आहे. आदित्य दादा, काय नेटवर्क? मी वायफाय चालू आहे, पण तरी पण नेटवर्कचा इश्यू व्हायला लागला. काय समजत नाहीये काय.
खूप जास्त प्रॉब्लेम वाटतंय मला तर.
आता उद्या वायफाय वाल्याजवळ जावं लागेल. काजल ताई, तुझा डीपी टाक, तुझा फोटो. ओके, काजल ताईचा फोटो टाका. अडकतोय लाईव्ह. या दादा, आता काय सांगू?
काय म्हणतात यश दादा?
काजल, तुझा डीपी दुसरा टाक, तुझा फोटो.
मग हा कोणाचा आहे म्हणून?
हा असं वाकडा बघतोय ना, त्यामुळे म्हणतोय तो. माझा आहे सर, माझाच आहे.
मग मी तेच सांगते ना.
झोपून घे बाळा.
नाही, बसून घे, काय प्रॉब्लेम नाही, बस. फक्त लवकर नाही उठायचं मग सांगायला.